संपूर्ण देशभरात पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत स्वच्छता ही सेवा पंधरवाडा राबविण्यात येत असून या पंधरवाड्याचे लक्ष्य हे कचरामुक्त भारत करणे हे आहे. या पंधरवाड्यादरम्यान देशातील सर्व शहरांमध्ये तसेच गावांमध्ये स्वच्छता विषयक विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. सतरा सप्टेंबर रोजी देशभरात लाखो लोकांनी स्वच्छता श्रमदान केले आहे. अमरावती जिल्ह्यातील चारशे एक्केचाळीस ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा हजारो ग्रामस्थांनी स्वच्छता श्रमदान केले असून यामध्ये सातशे एकवीस गावे ही कचरामुक्त करण्यात आली. अमरावती जिल्हा परिषदेच्या स्वच्छ भारत मिशन कक्षातील कर्मचारी यांनी सुद्धा जिल्हा परिषद कार्यालय परिसर स्वच्छ करून स्वच्छता श्रमदान केले. पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत कचरामुक्त भारत या मुख्य थीमवर आधारित स्वच्छता ही सेवा पंधरवाडा राबविण्यात येत असून पंधरा सप्टेंबरला ग्रामविकास मंत्री, केंद्रीय शहरी आवास मंत्री आणि केंद्रीय पाणी व स्वच्छता यांच्या हस्ते या पंधरवाड्याचे उद्घाटन करण्यात आले. त्याच धर्तीवर जिल्ह्यातील प्रत्येक गावात सरपंच यांच्या हस्ते सदर पंधरवाड्याचे उद्घाटन करून स्वच्छता शपथ सुद्धा घेण्यात आली. यातच आमदार प्रताप अडसड यांनी देखील स्वच्छतेची शपथ घेतली. या पंधरवाड्यादरम्यान होणाऱ्या विविध उपक्रमांपैकी सतरा सप्टेंबरला स्वच्छता श्रमदान हा एक प्रमुख उपक्रम होता. यामध्ये देशभरात लाखो लोकांनी स्वच्छता श्रमदान केले. यामध्ये लोकप्रतिनिधी, कलावंत, खेळाडू, युवक इत्यादी सहभागी झाले होते. अमरावती जिल्ह्यातील सर्व आठशे एक्केचाळीस ग्रामपंचायतीमध्ये रविवारी स्वच्छता श्रमदान करून जवळपास सातशे एकवीस गावे ही कचरामुक्त करण्यात आली आहे. यामध्ये कचऱ्याचे पारंपरिक ठिकाणे नष्ट करून त्याचे सौंदर्यीकरण करणे, प्लास्टिक मुक्त गाव करणे, सार्वजनिक परिसर स्वच्छ करणे, विविध कार्यालये, धार्मिक स्थळे, नदीचा परिसर, बगीचे, ऐतिहासिक स्थळे, बस स्टॉप इत्यादी कचरामुक्त करण्यात आले व तेथे सौंदर्यीकरण करण्यात आले आहे. जिल्हा परिषद अमरावती कार्यालय परिसरात स्वच्छता श्रमदान करून संपूर्ण चौदा विभागांचा परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी, प्रशांत सातव, सुनील इंगोले, दिनेश गाडगे, प्रदीप बद्रे आदींसह कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.